नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. इथं थोड्याशा भाज्या तुम्हाला दिसत असतील. मी अगदी आज एक मोठा बाऊल, एकच बाऊल सूप करणार आहे, त्याच्यामुळे थोड्या थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितकं सूप करायचं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही भाज्या वाढवू शकता. याच्यातल्या काही भाज्या ज्या आवडत नसतील त्या स्किप करू शकता किंवा ज्या आवडत असतील तर त्या ॲड करू शकता, काहीही कसलं बंधन नाही आहे. याच्यासाठी थोडासा लसूण मी घेतलेला आहे आणि हा माझ्याकडे पातीचा कांदा आहे, मी पातीचा घेतला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कांदा घेतला तरी सुद्धा चालेल, नाही घातला तरी पण चालेल. फ्लॉवर, कोबी याच्यामध्ये ब्रोकोली तुम्ही ॲड करू शकता. ज्या हव्या असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. आणि ह्याच्यासाठी मी कॉर्नफ्लोअर वगैरे काही वापरणार नाहीये. तर आता छान मस्त गारठा आहे हवेमध्ये, तर त्याच्यासाठी मी बाजरीचं पीठ वापरणार आहे थिकनेससाठी. आणि मस्त खूप सूप तयार, खूप छान सूप तयार होतं. बाजरीची एक छान चव येते त्याला. बाजरीची भाकरी आपण नेहमी नेहमी करू शकत नाही किंवा खाऊ शकत नाही, तर डिनरसाठी वगैरे हा खूप छान पर्याय आहे. भरपूर भाज्या घालायच्या आणि थिकनेससाठी बाजरीचं पीठ वापरायचं आणि मस्त सूप तयार करायचं. एखाद्या दिवशी डिनरच्या ऐवजी आपण हे घेऊ शकतो, खूप छान लागतं. आता सध्या गारठा आहे म्हणून मी बाजरीचं पीठ वापरलंय, पण तुम्ही बाजरीच्या पीठाऐवजी जरी कणिक वापरली किंवा ज्वारीचं पीठ वापरलं, मक्याचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते घेऊ शकता. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे सूप करणार आहे. हिरवी मिरची पण मी एक घेतलेली आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप केले तरी सुद्धा चालेल. तर आता या भाज्या मी आधी कट करून घेते. तर सगळ्या भाज्या मी कट करून घेतल्या आहेत. सूपसाठी भाज्या चिरताना नेहमी बारीक चिराव्यात, म्हणजे एकतर लवकर शिजतात आणि दाताखाली फार मोठ्या फोडी चांगल्या लागत नाही. आलं फक्त मी ऐन वेळेला खिसून घेईन. थोडंसं घालूया बटर. तुम्ही याच्याऐवजी तेल पण वापरू शकता, पण बटरने अर्थात छान चव येते. अगदी थोडीशी मी जिरं घालतीये, किंवा आपण तूप असतं ना आपल्या घरामध्ये, तर ते तूप वापरलं तरी सुद्धा चालेल, त्याच्याने पण चव खूप छान येते. आता जिरं जरा परतून घेणार आहे. जिरं दोन मिनिटं परतली. आता मी ह्याच्यामध्ये लसूण घालतीये. सूपमध्ये लसूण घालताना छान बारीक चिरून घालायचा आणि महत्त्वाचं म्हणजे फार लाल करायचं नाही, नाहीतर मग भाजीसारखी चव येते त्याला. तर अगदी थोडं मी एक अर्धा मिनिट फक्त परतणार आहे. त्याच्यानंतर मी याच्यात घातली आहे हिरवी मिरची, फक्त मध्ये कट केलेली आहे. आणि आता बाकीच्या भाज्या पण ॲड करते. आता हे एक ते दोन मिनिटं छान परतून घ्यायचं.
थोडंसं मीठ घालतीये म्हणजे मग भाज्या पटकन परतून होतील. दोन तीन मिनिटं मी भाज्या परतल्या आहेत. त्याच्यानंतर हे एक टेबलस्पून मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, हे पण परतून घेऊया. तुम्ही बाजरीचं पीठ आधी पण भाजून घेऊ शकता, पण वेगवेगळ्या भाजायची काही गरज नाही. एक दोन मिनिटं या भाज्यांबरोबर हे पीठ छान भाजलं जातं. आणि वरनं आता आपण गरम पाणी घालणार आहे, त्याच्यामुळे हे बाजरीचं पीठ छान शिजतं. जास्त वेळ लागत नाही हे सूप करायला अजिबात. थोडंसं आलं घालूया, एक दोन मिनिटं छान परतून घेऊया. तुम्ही आलं भाज्यांबरोबर आधी पण घालू शकता, पण थोडासा किंचित कच्चा फ्लेवर असा तिखटपणा छान लागतो आल्याचा, त्याच्यामुळे मी नंतर घातलेलं आहे. बटर आणि भाज्यांचा खूप मस्त वास येतोय, बाजरीच्या पिठाचा पण खमंग छान वास येतोय. आता एक दोन मिनिटं फक्त परतून झालं की याच्यामध्ये आपण छान उकळतं पाणी ॲड करू. गरमच पाणी घाला मात्र, गार पाणी अजिबात घालू नका, नाहीतर मग ती कुकिंग प्रोसेस थांबते आणि मग त्या भाज्या दांडरल्यासारख्या होतात, तर त्या चवीला चांगल्या लागत नाही. गॅस मोठा करतीये. चवीप्रमाणे मीठ घालूया. बटरमध्ये पण मीठ असतं आणि भाज्या परतताना पण मी थोडंसं मीठ घातलं होतं, तर ते लक्षात ठेवून मीठ घालायचं. तर पाच मिनिटं अगदी मंद गॅसवर हे मी सूप शिजवून घेतलेलं आहे आणि सूप खूप छान झालेलं आहे. थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. एक टेबलस्पून मी बाजरीचं पीठ घेतलं होतं, तर हे चांगलं मोठा बाउल भरून हे सूप झालेलं आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, एखाद्या डिनरच्या ऐवजी करायला खूप छान आहे. धन्यवाद.